काय माहिती टिपॉय तर खराब झालाय, साफ करता करता मला नाकी नवी जीव आलाय.
ए माय घे ती टिकोय का टिकोय आहे ती पुसून पटापटा आवल जरा. आम्हाला नव्हतं माही असलं काही आमच्या राजी. कन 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 चुलीला पोतारा द्यायचा, फर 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 भुईसऱ्या वाढायच्या, पाणी ठेवायचं, हे काम असले होते आम्हाला साधे सिंपल.
टिकोय नाही
हे असलं पुसीत बसायचं नव्हतं चिरगुटायनं.
टिपॉय म्हणते टिपॉय.
मावशी,
ये माय मावशी, आम्ही आलात की माय.
बाया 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 बाया, बरं झालं तुमची वाटच बघायला होते बाया, कवा आज येत्याला कवा नाही.
ए माय बसला कुठं?
हं?
मी काय करायला लागले ह्याचं तरी भान ठेवत जा.
काय करायला लागले आता? दुसऱ्या का बसायला जागा नाही म्हणून बसले इथं मी.
खाली जागा नव्हती का तुम्हाला इथे येऊन बसला?
आता काय खाली काय भुईला जाऊन बसू का?
आपल्या घरामध्ये लय असं आता तोंड बी नाही माझं चांगलं.
बरं राहू दे आता, इथून त्या पाणी बोलू नको.
बरं नको बोल, तोंड नाही चांगलं तर राहू दे.
गादी आकारल्यावानी खाली
बघ बसू दे
बाकी
पण का म्हणून आला तुम्ही?
बसू दे आता, बाहेरल्या बायाला बसवावंच लागतंय चांगल्या वांगल्या जाग्यावर.
कुठं बसले बघा की साफ करायला लागले तर ते न हो.
बर थांबा बरं, मी एक मंत्रमुक्त गाणं म्हणते. बरं थांबा
माय राहू द्या वय, मला लय झोप, लय कटाळा आलाय माझा, बरं दिवस दमलाय आज कामानं.
बरं थांब, तुला लगेच झोप येते रट्ट्याला गाणं म्हणल्यावर. एकच मिनिट थांब,
अगं पहिलेच कडव्याला झोपून जाशील तू.
चांगलं म्हणा वय म्हणलं तर, नाही तर उठून पळायचं म्हणू नका.
थांबा,
काय तर
अगोदरच गळा आपला लय भारी आहे.
आणि कडवे नीट घ्या, उच्चार करा नीट.
आणि ते काय
कळायला पाहिजे माय मला तर म्हातारीला.
अहो माय मावशी ऐका तरी गाणं.
गाणं म्हणून येऊ देतात का नाहीत मला?
बरं बरं म्हणा.
चलू द्या.
हम्म.
लय गळा वडा.
आई वडील मुलीला लहानाचं मोठं करतात. जेव्हा पोटचा गोळा दुसरा द्यायचा असतो, जेव्हा ती सासरी जाती त्यांच्या मनाला काय वाटतं, मी एक गाणं सांगते.
बर
अगं रत्न सारखी जाताना केली, अगं रत्न सारखी जाताना केली, आणि लग्न होऊन जेव्हा ती सासरी जाती, अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, अगं रत्न सारखी जाताना केली, अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा मालिकीचं पण पटत नाही, मालिकीचं थोडं थोड्या गोष्टी खटकत असतं मालिकीचं, पण त्या आईचं पण मन काय म्हणतं या गाण्यात सांगते.
बर, काय म्हणतोय सांगा सांगा.
सांगते की
ती माझी आई रडती पदराला धरून, ती माझी आई रडती पदराला धरून अग माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा बापाचं रडू दिसत नाही बघा, बाप हा शेवटपर्यंत नाही रडत. सर्व कार्य पार पडतं, पण बापाच्या जवळ थेंब नसतं. बाप काय रडू दाखवत नाही, बाप कुठे रडतं? वाय तो माझा बाप रडतो मंडपा धरून, तो माझा बाप रडतो. थांबा, चुकलं चुकलं. तो माझा बाप, माझा बाप, तो माझा बाप रडतो मंडपा धरून, तो माझा बाप रडतो मंडपा धरून. अग माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा भाऊ बहिणीचं पण पटत नाही, भाऊ बहिणीचं पण सारखं भांडणं असतात.
बर बर.
पण तो भाऊ पण काय म्हणत, तो माझा दाद, तो माझा भाऊ, तो माझा दादा रडतो, तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, तो माझा दादा रडतो गळ्यात पडून. अगं माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, झुमक सोन्याची भावली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आता शेवटचं कडू कडू ऐका. अहो ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. ती चिमणी सासर गेल्यावर काय म्हणती, अगं सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, अगं सांग ना देवी माझ्या भावाला बाई भावाला, आई सुखी आहे मी माझ्या गावाला.
रडू नको, राहू दे.
मग आता कसा असा व्हिडिओ करायचा म्हणल्यावर रडून कसं जमतंय ग माय? हा, रडू नको, गप म्हण. हा, गप गप, रडू नाही लागतंय. गाणं म्हणत म्हणत रडत असतेत का? हा.
आता शांत.
हा, गप.
हे का?
म्हणा आता गाणं.
आई सुखी आहे मी माझ्या गावाला, सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी, सासू माझी आई खरी, सासू माझी आई खरी. अग दुःख कळत माझ्या जावाला, बाई जावाला. आई सुखी आहे मी माझ्या गावाला, गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
वा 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 वा, छान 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 छान, लय भारी.
लय रडवलं बाई. लय रडवलं बाई तुम्ही, लय नको.
सासा सुनानं ह्या वेळेस रडवलं पाहिजे.
हा, काय तर.
बघ डोळ्यामध्ये पाणी बाहेर नाही काढलेलं.
जर त्यावेळेस भांडणं करून जातात, पण ह्या वेळेस लय त्यानं असं मन मोकळं केलं.
हा, गाणं बी आहे ना भारी तस.
थोडी बुद्धी तरी कुठून सुचली काय माहिती माझ्या सासा सुनाला. आम्हाला सोन्यासारखं वाटायलंय, सोन्याचा दिवस उगवल्यावर.
कितीतरी भारी वाटलं बाई, किती चांगलं वाटलं.
भारी वाटलं, लय भारी.
हा, किती मनाला माझ्या तर किती आनंद झाला.
सुनबाई गाणं शिकायला किती दिवस लावलेत?
एक दिवस.
एका दिवसामध्ये सगळं गाणं डिकटो.
मग
आईला त्या गायकांना सुद्धा तोंडामध्ये हाणून घेतलं पाहिजे.
काय तर लय भारी शिकली बर का.
पुन्हा सगळं. आणि ते हे बी घेतलं तर मध्ये आयर उपचाराचं,
हा,
हा.
हा ते घेतलं होतं सगळं. वा वा वा, टाळ्या डबल एकदा टाळ्या सुनबाईसाठी टाळ्या.
वाजवा टाळ्या. ए, इकडे आता सगळं तरी वाजवा टाळ्या. हा, इकडे लावा.
अरे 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 बघा हे आमचं पिलू आतीच्या मायला आले ल ल ल ल ल.
हा, ते बघ, ते बी गाण्यावर नाचलाय. हा, वाजवा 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 वाजवा, टाळ्या वाजवा. हा, टाळ्या वाजवा. टाळ्या
लगेच म्हणतात.
वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या.
तर चला आता आता या ठिकाणी बघा भावांनो बहिणींनो, तुम्हाला धड धड आज सासू सुनानं रडवलंय.
आंटीला सांगेन मी.
रोज हसवित्यात, रोज येऊन इकडे भांडणं करत्यात, कळ करत्यात, खाऊन पिऊन जात्यात, नावं ठेवत्यात, झिंजा झिंजी करून जात्यात. पण या ठिकाणी आज तुमच्या महाराष्ट्राच्या आपल्या सगळ्या लाडक्या सासूनं आणि इकडं सुनबाईनं आज खरोखर मनातून रडवलं.
मनातून रडविलं.
आणि मी खरंच सुनबाईच्या बुद्धीची मी ही करतो, काय म्हणतात म्हणजे
काय मग?
दाद देतो.
दाद देतो, दाद. खरंच एवढं लक्षामध्ये ठेवणं, प्रत्येक शब्द प्रत्येक घटना ते सेम टू सेम बोलण्याचा तिने प्रयत्न केला. वा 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 वा, तुला खरंच वा पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आता आता थोडं हसून दाखवा, आता हसून, आता रडला, आता हसून दाखवा.
म्हणजे आता काय तिकडं मम्मीला रडवायचंय काय?
हा ते मग आता हे हा
हा, पुन्हा माय असं मोबाईल करू करू रडल पुन्हा.
या आम्ही
वरण कसं वाढायचं माहितीये का मावशी?
भाऊ बाहेर जाऊन रडला का काय की?
मावशी वरून असं वाढायचं.
अगं माय ग.
असं का असं असं.
माय माय माय, आज काय नवीन नवीनच ताल हाय तर माय.
आणि भात
भात का का का
हे भात
वा
का
आणि पीठ टेमायचं.
पीठ कसं मळायचं?
वा.
पीठ ते माहिती
तू बी टिंब पीठ टिंब तू.
झालं.
झालं का?
आईला सासू सुना करा म्हणतेच आहेत.
करामती आहे का बाया?
हे बघा.
माय अहो, तुमच्यात काय उतरून टाकावं की.
दुसरा डान्स कोणता शिकला तुम्ही ती ह्याच्यावर ते कन्नड गाण्यावरचा?
कन्न गाणे
यांकडे गुंती यांकडे गुंती.
हा
गाणंच नव्हतं.
डान्स तर करून दाखवा.
बरं ही करतात.
नाही, एकच गाणं
तो भात भात
अहो माय, तिकडं माझ्याकडे कुठं?
इकडं टिपॉय व्हायला लागेल.
तो तो भात
मी करून दाखवू का? तोबा तोबा.
तो
तसं नसतंय सारखं. मावशी पावडर दे इकडं.
हा, जरा माय.
आता फरशीवर टाकताव काय?
इकडे या ना. सारखं साईडला
अय माय, आमच्या लेकराचं पावडर वाटोळ करू नका.
घेतात का उतरून पुढं?
ए गबासा गबासा सुनबाई सासूशी
बाबा पावडर
अगं माय.
बघा, सासू सुनाला पावडर टाकून या ठिकाणी डान्स शिकवणार आता.
पाणी घसर.
तोबा तोबा सुनबाई डान्स शिकवायला लागली दम आता.
एका लाईन ना, लाईन एका लाईन पडशील बरं का?
पडशील पडताल,
बर.
पडताल फिरताल माय, चांगला खराड यांचा हुकपिक भरल.
रडविलेलं बी जायचं वाया.
त्या बघा, शांत बसा.
हो.
सुनबाई ये की, सुनबाई ये की, पटांग ये की, डान्स कर की.
संगतीनं तो
माय,
तो थांबा.
हात पाय गार झाले.
आता बघा माझं
लका लका काळे झाले.
अगं माय.
वडायला का काय की जाऊ.
घसरायला लागलाय माय. आता कोणचा डान्स शिकला?
चला बस करा सगळ्यांना आता, हे करा, टाटा बाय बाय करा. व्हिडिओ आवडला
टाटा बाय बाय. उद्या आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा आणि शेअर करा, सपोर्ट करा आणि कमेंट बॉक्स मध्ये पण ते कळवा बघा.
बघा.
आणि माझा आवाज
सगळ्या धन्यवाद. हात जोडून म्हणते बघा मंडळी.
माझं गाणं कसं वाटलं, आवाज कसा वाटला विचार.
माझं गाणं कसं वाटलं, आवाज कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा बघा. जरा बोबडे हाय समजून घ्या.
ए ते किती
आणि मला तरी पण थोडं थोडं गाणं येतंय बघा. मी प्रयत्न केला गाणं शिकायचा. धन्यवाद. पुढचा आई बोल.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला नकुशीचं गाणं कसं
आता काय बोलायचं, आता तुम्ही जेवढं बोलायचं तेवढं बोलून टाकलं.
बाकी की तर बॉम्बला लागला
वाटलं? पुन्हा आमचं ते वरण भात, पुन्हा ते पीठ मळायचं कसं वाटलं? हुसून त्याला तोबा तोबा कसं वाटलं?
तुला कळते हान तिकडे माय.
नकुशीला गाणं येत नव्हतं तरी तिने एक दिवसामध्ये गाणं शिकली. बोबडे हाय, तिला बोलता येत नाही, पण तिने एक दिवसात गाणं शिकली.
आणि आज तर खरंच सुनबाईसाठी म्हणजे नकुश उर्फ नकुशासाठी गाणं ही शेअर झालं पाहिजे, कमेंट लाईक वर्षाव
धन्यवाद.
मामी टाकलं, मामी थांबा, आम्ही टाकलो.
झाला पाहिजे खऱ्या गोष्टीचा, कारण तिने एवढं गाणं सुंदर म्हणलं आणि इथं सगळ्यांना रडवलंय तिनं आज.
लय भारी म्हणलं बाय, खरोखर रडाय आलं बरं का मंडळीनं आम्हाला. हात जोडून तुम्हाला विनंती, मन्या भावातून आम्हाला दुःख आलं
आ बाई राहिलं एक गाणं.
कोणतं?
लेकीचं गाणं म्हणल्याबद्दल.
चिपट्यावर नाकाचे तुला कसं वाटलं?
मला तर का नाही इतकं भारी वाटलं ना, मला ते कडवलं आवडलं.
मायला चिपट्यावर नाकाचं घेतलंच का अजून शेवटी?
ते बापाचं म्हणलं की मग माझं तर गाळीच
काय
त्यांची
झालं.
हा.
त्यांची त्यांची लायकी त्यांना दावून जावंच लागते की.
काय तुला कसं वाटलं माई?
माय मला लय भारी वाटलं वय, लय तुमची माया आली आज, माझं हृदय भरून आलं तुमचं गाणं ऐकून.
थोडा रडलीच की
रडले की मग आता रडायसारखंच गाणं होतं तर रडावं तर लागतच की.
थांब
बाई.
थांब थांब थांब, तिला कोणता कडवा आवडलं विचारलं
नकुशे.
चांगलं होईल नको आता एकदाच असते.
तुला कोणतं कडलं आवडलं?
इकडं म्हणजे माय कधी केलं की माझं वाकलं.
नीट आपली
ए नकुशे, आमच्या ह्या संघा करला तुला कोणतं आवडलं मराठ्यान?
सुरेश अंकल.
हा म्हण.
असं आहे ते प्रत्येक बायचा डायलॉग.
बर थांबा, एक राहिले,
ए थांबा, सायलेंट.
हा हा.
एक राहिले. चिमणी माझी उडून गेली. हा बघा.
लाईट स्पीकर लय चांगला आहे.
थांब.
यशना, I love you Babu.
माझी झोपच गेली उडून.
चला बाय बाय. सांगा करा, बाय बाय कर, टाटा
बाय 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 कर बा.
Bye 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 bye.
करा, Bye bye करा. Thank, like follow support करा म्हणा आम्हाला.
Tata.
लाईक फॉलो सपोर्ट करा म्हणावा.
मला लई छिंबूल आलाय म्हणाव, सर्दी झाली म्हणाव. चला बाय बाय.
Bye bye.
बघा की माझं.